जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, सर्वांना माहिती आहे की पीक विमा भरणी चालू आहे 1 जुलै ते 31 जुलै. ह्या काळामध्ये पीक विमा महत्त्वाचे प्रश्न काही उठत आहेत, काही येत आहेत. सर्वसाधारण पद्धतीने आपल्याला माहितीच आहे की यावेळी आपल्याला 1 रुपयामध्ये पीक विमा भरता येणार नाही. यावेळेचं जे प्रीमियम आहे ते आपल्याला भरायचं आहे. तर हा जो पूर्ण कॅल्क्युलेशन आहे तर मी आज तो या व्हिडिओमध्ये करून दाखवणार आहे. त्यापूर्वी आपण थोडी माहिती जाणून घेऊया. मागच्या ज्या योजनामध्ये आपल्याला 4 ॲड ऑन कव्हर भेटत होते, तर यावेळी ते 4 ॲड ऑन कव्हर्स नाहीत आहे. जसं की समजा नैसर्गिक आपत्तीमुळे जर नुकसान झालं, त्याचं ॲड ऑन कव्हर लगेचच्या लगेच आपल्याला प्रीमियमच्या स्वरूपामध्ये आपल्याला आपल्या खात्यामध्ये भेटत होतं. दुसरं आहे जसं की नैसर्गिक आपत्तीमुळं समजा आपलं उत्पादन निघालं आणि पोस्ट हार्वेस्ट आपल्याकडे स्टोरेज कॅपॅसिटी क्षमता काही पण साधन नसते आणि पावसाने जर ते पिकाचं नुकसान झालं, उत्पादनाचं नुकसान झालं, तर त्याचं पण एक ॲड ऑन कव्हर होतं, उंबरठा उत्पादन होतं. तर उंबरठा उत्पादन आहे, पण अगोदरचे 3 रद्द करण्यात आलेलं आहे. कृषी मंत्री याबद्दल बोलताना असं सांगतात की अगोदरचे जे 3 रद्द केले आहेत, जर त्याच्यापैकी कोणतं पण एक घडलं तर त्याचा इम्पॅक्ट उंबरठा उत्पादनावरती दिसणार, असं कृषी मंत्र्याचं म्हणणं आहे. पण याबद्दल पण विरोधी पक्षनेते जे आहेत, त्याच्यानंतर जे पक्षात पण आहेत पण जे शेतकरी हिताबद्दल विचार करतात असे काही आमदार, असे काही नेते आहेत की त्यांनी हा मुद्दा उचलून ठेवलेला आहे. तो व्हिडिओ पण तुम्ही पाहू शकता. मी आय बटनवरती क्लिक करून तुम्ही पाहू शकता किंवा त्याचं लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो अधिवेशन आहे, जे पण नेते वगैरे आहेत यांचं जे बोलणं झालं पीक विमा संदर्भात, त्याचं पण मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकतो. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण सर्व जे ही गंमत आहे ही पाहिली, 499 पानाचा जो GR आहे तो वाचणं शक्य पण नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये जे काही सूत्र दिलेलं आहे ते आपल्या काही डोक्यात बसत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तर मी ते पूर्ण सूत्र बाहेर घेतले, 2 सूत्र दिल्यात आणि ते पहिलं सूत्र आहे उंबरठा उत्पादनाचं आणि दुसरं सूत्र आहे आपल्याला ॲक्च्युअल रक्कम किती भेटणार आहे पीक विम्याची. तर ह्या आधारे आहे ना मी कांदा या पिकाची मी विश्लेषण केलेलं आहे, पूर्ण हिशोब केलेला आहे. सर्वसाधारणपणे स्टँडर्ड रक्कम मी घेतलेली आहे, मूळ रक्कम माझ्याकडे नाही, कारण की उंबरठा उत्पादन आजपर्यंत मला समजलं नाही की आज जो मूळ उंबरठा उत्पादन किती आहे आणि किती पीक निघू शकतं. मी सर्वसाधारण पद्धतीने ॲव्हरेज जे एक मात्र मध्यम मात्रा असतं ते मध्यम मात्र सरासरी मात्र मी घेऊन पूर्ण हिशोब केलेला आहे आणि त्याच पद्धतीने तुम्हाला समजून जाईल की ते तुम्हाला पण किती पीक विमा पडणार. मी जे हिशोब केले आहे ते कांदा पिकासाठी 1 एकरमध्ये कांदा उत्पादन केल्यावरती त्याचा हिशोब मी पूर्ण या वेळेमध्ये सांगणार आहे. आता जर तुम्हाला बाय चान्स कोणत्याच जर दुसऱ्या पिकाबद्दल जर माहिती करून घ्यायचं असेल तर तुम्ही तुमचं किती एकर आहे की सांगा, पीक कोणतं आहे की सांगा, मी तुम्हाला 100% कॉमेंटमध्ये तुम्हाला रिप्लाय देऊन टाकेल. जवळपास या अंदाजावरती तुम्हाला रक्कम मिळते. तर आपण वळूया पुढच्या त्या व्हिडिओ, वळूया त्या पूर्ण सेशनमध्ये की तुम्हाला पूर्ण हिशोब किती पैसे भरावे लागतील, तुम्हाला किती पैसे मिळणार. जर नैसर्गिक आपत्तीमुळं कोणत्याही कारणामुळे जर तुमचं उत्पादन निघालं नाही तरच, जर तुमचं उत्पादन थोडंफार पण निघाला, जसं की उंबरठा उत्पादन निघाला, जो की स्टँडर्ड जो आहे सरासरी मान आहे कंपन्याबद्दलचं संरक्षित रक्कम त्याच्यापर्यंत पोचली नाही तर तुम्हाला कितीपर्यंत भेटणार, किती रक्कम भेटणार, ह्याबद्दल पण आपण या व्हिडिओमध्ये आज बोलणार आहोत. तर वळूया त्या सेशनकडे. सर्वात महत्त्वाचं, आता तुम्ही पाहू शकता पीक विमा 2025 मी घेतलेला आहे कांदा पीक 1 एकरसाठी. आता संरक्षित रक्कममध्ये जर मी मध्यम घेतला आहे, जास्त पण नाही आणि कमी पण नाही, 36,000 अधिक 65,000 भागिले 2, जवळपास 50,000 रुपये हेक्टरी ही आहे संरक्षित रक्कम. संरक्षित रक्कमचं 5% आपल्याला भरायचं आहे, जवळपास 2525 रुपये प्रति हेक्टर. पण आपण आपलं जे गणित चालू आहे ते चालू आहे प्रति एकरसाठी, म्हणजे 2525 भागिले 2.47, तर आपल्याला भेटणार आहे 1022 रुपये प्रति एकर. म्हणजे आपल्याला प्रीमियम भरायचे आहे कांदा पिकासाठी 1022 रुपये प्रति एकर. आता एकरनिहाय अंदाज, उंबरठा उत्पादन, उंबरठा उत्पादन जर समजा 100 क्विंटल प्रति हेक्टर असणार आहे, बरोबर, म्हणजेच 40 क्विंटल प्रति एकर. आणि जर आपलं प्रत्यक्ष उत्पादन जे आहे ते जर 15 क्विंटल प्रति एकर निघालं, कांदा पिकामध्ये घट झाली आणि 15 क्विंटल प्रति एकरमध्ये आपल्याला जे उत्पादन आहे ते निघालं. आता विमा रक्कम कशी आहे की 50,000 रुपये प्रति हेक्टर, बरोबर. याचा जर आपण कॅल्क्युलेशन केला तर आपल्याला 20,000 रुपये प्रति एकर ही विमा रक्कम आपल्याला देण्यात आलेली आहे. आणि आता समजा आपलं जे उत्पादन आहे ते 15 क्विंटलपर्यंत निघालेलं आहे, तर भरपाई गणना कशी असणार आहे? टोटल उंबरठा उत्पादन वजा आपलं जे प्रत्यक्ष उत्पादन आहे ते, म्हणजे 40 वजा 15 भागिले किती एकरमध्ये आहे, म्हणजे किती एकर टू हेक्टरमध्ये आहे ते 40 गुणिले आणि त्याला संरक्षित रक्कम किती आहे की 20,000 रुपये. तर 40 वजा 15 भागिले 40 गुणिले 20,000, 25 भागिले 40 गुणिले 20,000, अर्थातच 12,500 रुपये आपल्याला पीक विमा रक्कम किंवा भरपाई गणना म्हणून भरपाई आपल्याला जी रक्कम असणार आहे ती आपल्याला प्राप्त होणार आहे. म्हणजे एका एकर कांदा पिकासाठी जर आपलं फक्त 15 क्विंटल जर आपले हे निघाले, उत्पादन निघाला, तर आपल्याला 12,500 रुपये आपल्याला ती रक्कम आपल्याला भेटणार आहे. तर हा झाला पूर्ण ओव्हरऑल कॅल्क्युलेशन. ह्यामध्ये जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही नक्कीच कॉमेंट करू शकतात. तुम्हाला जर कोणत्याही पिकाचं जर असर गणित जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मला कॉमेंट करा, पीक सांगा, क्षेत्र सांगा, मी तुम्हाला 100% उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल कसं वाटलं नक्कीच लाईक, शेअर, कॉमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.